तू भोगवा वाड माई सौराज्य गान गाई, तू जोगवा वाड माई सौराज्य गान गाई, जोगवा वाड माई सौराज्य गान गाई.
तर आज लेकीच्या शाळेमध्ये त्यांचे स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम होता, म्हणजेच गॅदरिंग होतं. तर त्यासाठी आपण आलो आहे प्रांजलच्या शाळेमध्ये. आणि आम्ही यायच्या अगोदरच कार्यक्रमाची सुरुवात झाली होती, कारण आम्ही जरा उशिराच आलो. रिवांशला खाऊ पिऊ घालून त्याला मग आम्ही घेऊन आलो. तर आम्ही आलो त्यावेळेस पूर्ण गर्दी वगैरे झालेली होती भरपूर, आम्हाला बसायला जागा नव्हती. पण माझ्याकडे छोटं बाळ असल्यामुळे मला एक जणांनी जागा करून दिली तिथे साईडला. कार्यक्रमाची सुरुवात ही मर्दानी खेळाने झाली होती. तर पहिलाच परफॉर्मन्स होता हा, ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस. तर शाळेने खूप असे छान कार्यक्रमाचे नियोजन केले होते. बैठक व्यवस्था वगैरे छान आणि स्क्रीन वगैरे लावल्या होत्या लोकांना सगळ्यांना दिसावं म्हणून.
गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमंडि.
पहिल्यांदा मर्दानी खेळ झाला आणि नंतर गणेश वंदनाने कार्यक्रमाची खरी सुरुवात झालेली आहे. आणि छान असे मुली वगैरे नटून थटून आलेले आहे, छान डान्स वगैरे करतायत. तर असा कार्यक्रमाची सुरुवात तर एकदम छान झालेली आहे. तर पाहूयात आता अजून पुढे पुढे कोणते कोणते परफॉर्मन्स आहेत ते. तर शेवटपर्यंत नक्की पहा. तर खूप छान छान असे परफॉर्मन्स आपल्याला इथे पाहायला मिळणार आहेत. छोट्या छोट्या मुलांची कला आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. तर गणेश वंदना झाल्यानंतर ना छत्रपती शिवरायांवरती आधारित असा एक परफॉर्मन्स होता. मुले डान्स करत होते स्टेजवरती, सगळेजण दंग होऊन पाहत होते. सर्व लोकांचं पूर्ण लक्ष हे स्टेजवरती होतं आणि अचानक स्कूलच्या टेरेसवरती फटाके फुटू लागले आणि सगळे लोक स्कूलच्या दिशेने पाहायला लागले. तर स्कूलच्या टेरेसवरती छत्रपती शिवाजी महाराज अक्षरशः दिसले. म्हणजे हा परफॉर्मन्स पाहायला प्रत्यक्ष छत्रपती महाराजच अवतरलेत असं त्या क्षणी वाटत होतं.
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
अंगावरती काटा आणि डोळ्यात पाणी आणणारा खरं तर हा क्षण होता. म्हणजे ही संकल्पना ज्याला सुचली खरंच तो म्हणजे ग्रेट आहे. त्याच्यानंतरनं लेकीचा परफॉर्मन्स होता. तर स्पोर्ट रिलेटेड हा परफॉर्मन्स होता. खरंच म्हणजे स्कूलने जे काही परफॉर्मन्स ठेवले होते तर ते प्रत्येक मुलांना एन्जॉयमेंट म्हणून तर होतेच होते, पण त्या प्रत्येक परफॉर्मन्समधून लोकांना काहीतरी छान असा संदेश लोकांपर्यंत पोहोचेल याचा प्रयत्न शाळेने केलेला होता. तर खरंच प्रत्येक परफॉर्मन्स खूपच असा सुंदर होता. तर सगळेच डान्स परफॉर्मन्स तुम्हाला इथे दाखव व्हिडिओद्वारे दाखवणं मला शक्य नाही आहे, पण त्यातल्या त्यात मला आवडणारे असे परफॉर्मन्स काही मी व्हिडिओ याच्यामध्ये दाखवणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. आठ तारीख आणि नऊ तारीख म्हणजे आठ जानेवारी आणि नऊ जानेवारी असे दोन दिवस खरं तर यांचं गॅदरिंग होतं. पण नऊ जानेवारीला आम्हाला जायला झालं नाही, कारण थोडा थोडा पाऊस होता आणि पूर्ण पावसाचं वातावरण होतं, थंड हवा होती. तर रिवांशला घेऊन जाणं त्यावेळेस शक्य नव्हतं, त्यामुळे नाही जात.
या ठिकाणी मुलांनी छान असं पिरॅमिड केलं होतं, छान बॅलन्सिंग केलं होतं त्यांनी एकमेकांना.
भारत माता की, भारत माता की.
त्याच्यानंतर न लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच कसं मोबाईलचं व्यसन लागलेलं आहे आणि ते व्यसन किती वाईट आहे तर हे दाखवण्याचा एक प्रयत्न या ॲक्टमधून केला गेला आहे.
हर घड़ी बदल रही है धूप जिंदगी, छाँव है कभी कभी है धूप जिंदगी.
त्याच्यानंतर न मिठू विठू माऊलींचा माऊली माऊली ह्या गाण्यावरती छान असा परफॉर्मन्स सादर झाला. प्रचंड अशी गर्दी होती, खूप सारे लोक आले होते. शाळेचं खूप मोठं ग्राउंड आहे तर ते पूर्ण ग्राउंड लोकांनी भरलं होतं. आपल्या मुलांचे डान्स पाहण्यासाठी आणि त्यांचे कौतुक करण्यासाठी पॅरेंट्स इथं आवर्जून उपस्थित राहिले होते आणि सगळे छान कार्यक्रमाचा आनंद घेत होते. तिथं खाण्यासाठी वडापाव, पाणीपुरी याची व्यवस्था केली होती, त्यामुळे लहान मुलं तर त्याचाही आनंद घेत होते आणि छान असा मस्त कार्यक्रम सुरू होता. याच्यानंतरनं मॅथ्स या सब्जेक्टशी रिलेटेड एक परफॉर्मन्स झाला मुलींचा.
Oh dear Aryabhatta, we also find it cool. Maths है सबसे cool, maths है सबसे cool, क्योंकि ये है अम्बा स्कूल. मैथ्स है सबसे cool.
त्याच्यानंतरनं लहान मुलांचा खूपच असा एनर्जेटिक परफॉर्मन्स सादर झाला. इथे आमचा Rivansh छान कार्यक्रम एन्जॉय करत होता. स्टेजच्या शेजारी मोकळा स्पेस होता, त्या त्या ठिकाणी तो छान इकडे तिकडे पळत होता आणि एन्जॉय करत होता. त्याला व्यवस्थित घरी खाऊ पिऊ घालून नेलेला होता, त्यामुळे तो एकदम फ्रेश होता आणि छान त्याचं मस्त एन्जॉयमेंट चालू होतं. छोट्या छोट्या मुलांचे छान छान असे परफॉर्मन्स चालू होते. मुलं एकदम छान एन्जॉय करून मस्त डान्स करत होते, खूप एक्सायटेड होते आणि मुलांबरोबर मुलांचे पालकसुद्धा खूप जास्त एक्सायटेड होते.
I like to move it, move it. We like to move it.
I like to move it, move it. She like to move it, move it. We like to
प्रोग्रॅममध्ये participate केलेल्या सर्व विद्यार्थ्यांना स्कूलतर्फे व्हेज सँडविचचे वाटप शाळेने केले होते. आणि आता प्रांजलचा परफॉर्मन्स झाला होता, तर तिला सँडविच मिळाले आणि आता सँडविच ताव मारायचा. पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार संजय चंद्रकांत जगताप यांचं आगमन कार्यक्रमासाठी झालेलं होतं. तर त्यांचा सत्काराचा वगैरे कार्यक्रम अगदी दोनच मिनिटामध्ये पटकनी आवरून घेतला. जास्त वेळ त्यांनी विद्यार्थ्यांचा घेतला नाही आणि आमचा जो काही पुढचा कार्यक्रम आहे तो कंटिन्यू लगेच चालू केला. सत्काराचा कार्यक्रम चालू झाला होता, तर तोपर्यंत लगेच पॅरेंट्स लोकांची सगळी गडबड चालू झाली आणि सगळे मग सगळ्यांचं चालू होतं इकडे तिकडे गडबड गोंधळ. सत्कारात कोणाला इंटरेस्ट नव्हता, कारण सगळ्यांना आपल्या आपल्या मुलांचे परफॉर्मन्स पाहायचे होते. त्यामुळे सगळे कधीपर्यंत कार्यक्रम सुरू होतो याची वाट पाहत होते. तर प्रमुख पाहुण्यांनी सुद्धा पालकांचा आणि विद्यार्थ्यांना जास्त वेळ न घेता दोन शब्दामध्ये आपले छान मनोगत व्यक्त केले आणि कार्यक्रमाची पुढील सुरुवात केली. छोटी छोटी मुलं छान असं आपले परफॉर्मन्स सादर करत होते. खूप सुंदर असा मुलांचा परफॉर्मन्स चालू होता. त्याच्यानंतरनं छान असं मारवाडी सॉन्ग मुलींनी सादर केलं.
दुनिया मौसम मिल जाए मुझको अगर साथ तेरा, तो भूलूं मैं सारा जहां. गाळा तारा छबीला तारा रंगी.
त्याच्यानंतरनं मुलांनी खूप सुंदर असा पोवाडा सादर केलेला आहे.
राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.
You put in my heart for lockdown, for lockdown, oh lockdown. Yo, you sweet life, phantom, phantom.
So energetic performance.
You know they for me, young girl, oh young girl.
Keep it up, students.
छोटी छोटी मुलं खरंच खूप छान असा परफॉर्मन्स करत होती. त्यांना एक छान असं इथे स्टेज मिळालं होतं त्यांची कला सादर करण्यासाठी आणि ते अगदी मग्न होऊन आनंदाने सगळे मस्त नाचत होते. आणि अशा प्रकारे छान आनंदी वातावरणात आमच्या शाळेचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम पार पडला. तर तुम्हा सर्वांना या छोट्या छोट्या मुलांचे परफॉर्मन्स कसे वाटले ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.